नमस्कार, या ठिकाणी बघा मी सुकट घेतलेली आहे किंवा तुम्ही त्याला सुका जवळा पण बोलू शकता. ही सुकट जी घेतलेली आहे मी बाजारातून आणल्यानंतर मी तिला दोन तास उन्हामध्ये ठेवलेली बघा. आणि आपण हिला वर्षभर कशी कशी ठेवू शकतो याचा व्हिडिओ आज पाहणार आहोत आज. ह्याच्यात अगोदर आपल्याला काय करायचं आहे, जसं आपण तांदूळ साफ करतो त्याप्रमाणे ह्याला असं साईडला घेऊ घेऊ ह्यातले सगळे खडे वगैरे असतात ते सगळं काढायचं. ह्याच्यामध्ये बरेचसा कचरा वगैरे निघतो. जे आपण तांदूळ आपण साफ करतो त्याचप्रमाणे अगोदर ह्याला असं पूर्ण असं साफ करून घ्यायचं आहे. या ठिकाणी बघा एवढा कचरा निघालेला आहे याच्यामध्ये, हे पूर्ण मी साफ करून घेतलेलं आहे. इथे बघा कढई मी ठेवलेली आहे गॅसवरती गरम व्हायला, त्यात तेल वगैरे काही टाकलेलं नाहीये. तर त्याच्यामध्ये आपल्याला हे टाकून भाजून घ्यायचं आहे, मंद आचेवर भाजायचं आहे, तेल वगैरे काही घालायचं नाहीये. त्याला फक्त आपल्याला काय करायचंय, हलकसं भाजून घ्यायचं आहे. थोडासा फक्त कलर असा बदलला पाहिजे, अगदीच करपून नाही घ्यायचं, हलकसं गरम झालं पाहिजे हे. त्याचप्रमाणे तुम्ही बोंबील पण असेच भाजू शकता आणि जी कर्दी भेटते सुकी तीही तुम्ही या प्रकारे भाजू, भाजून घेऊ शकता. हे थोडे थोडे घेऊनच भाजायचे आहे, एकदमच एकत्र सगळं नाही टाकायचं, थोडं थोडं होईल तेवढंच शक्य होईल तेवढं थोडंसं घेऊन म्हणजे भाजून घ्यायचं. हे बघा आता कलर बदललेला आहे. आता आपण ह्याला काढून घेऊयात. याच प्रकारे आपण दुसरा पण टाकून भाजून घेणार आहोत. याला पण सेम मंद आचेवरती भाजून घेणार आहोत हलकसं. हे बघा झालेलं आहे, हे पण आता काढून घेऊयात आपण याला पण. हे बघा आता ह्याला पूर्ण आपण भाजून घेतलेलं आहे हलका हलका. आता त्याला काय करायचं, पूर्ण थंड होऊन द्यायचं आपल्याला. हे बघा थंड झालेलं आहे आपलं सुकट. आता आपण काय करायचं, चाळणीमध्ये टाकायचं आणि ह्याला फक्त चाळून घ्यायचं. हे पाहू शकता खाली असं बघा ह्याचा पूर्ण भुगा पडत आहे बघा, जो बारीक आहे तो पावडर पडत आहे. हे बघा अशा प्रकारे ह्याची पावडर खाली पडलेली आहे. आता हा जो कचरा पडला हा फेकून द्यायचा, आपल्या ह्याचा यूज नाही करायचा. आता चाळून झाल्यानंतर आपल्याला काय करायचं, हे सुकट जे आहे अशा कोरड्या डब्यामध्ये ठेवून द्यायचे. हे बघा आपले हे सुकट झालेले आहे. आता तुम्ही हे ना वर्षभरासाठी ठेवून देऊ शकता फ्रीजमध्ये. आणि फ्रीजच्या बाहेर जर ठेवणार असेल तर तुम्ही ज्या डब्यामध्ये ठेवसाल त्या डब्याला काय करायचं, मुंग्यांचा जो खडू असतो तो बाहेरून ओढायचा, लाईन लाईन ओढायचा, म्हणजे जेणेकरून त्या ह्याच्या सुकटच्या वासाने त्यांना मुंग्या लागणार नाहीत. फ्रीजच्या बाहेर आणि फ्रीजमध्ये दोन्ही ठिकाणी वर्षभर यांना काही होत नाही, हे असंच राहतं. आणि जेव्हा तुम्हाला भाजी बनवायची तेव्हा पटकन हे पटकन पण आपल्याला हे घेता येतं आणि लगेच भाजी बनवता येते, कारण साफ करून पण झालेलं आहे आपल्याला, भाजूनही झालेलं आहे. हे असं सुकट आपण तयार करून ठेवल्यामुळे आपली भाजी पण बनायला झटपट तयार होते आणि हे वर्षभरही राहतं. आता याला काय करायचं, झाकण लावून तुम्ही फ्रीजच्या बाहेरही आणि फ्रीजमध्ये पण ठेवू शकता. आणि याला पुन्हा ऊन द्यायची काही आवश्यकता नाही आहे, एक वर्षभर हे असंच चांगलं राहू शकतं. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली, चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. चला तर भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत खात राहा, स्वस्त राहा आणि मस्त राहा. Thank you, धन्यवाद.